लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
नमस्कार. नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी ही पेटून उठलेली आहे आणि कुठेतरी प्रत्येक पक्ष आता जोमाने आपल्या आपल्या प्रचाराच्या तयारीला लागलेला आहे. आपण आज आलेलो आहे त्र्यंबक, जी आहे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंगांची नगरी आणि त्र्यंबक भूमीवर आज आपण पाहू शकता की जो प्रचाराची रणधुमाळी आहे ती दणाणून उठलेली आहे आणि काही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचे सर्व उमेदवार जे आहे, आपण बघू शकता की कशा प्रकारे, दाखव नाही, कशा प्रकारे सर्व प्रचाराची जी आहे ती रणधुमाळी दणाणत आहे आणि कुठेतरी आता प्रत्येक जण एक आपलं आपलं व्हिजन घेऊन काम करत आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक पक्षाला आता वेध लागले ते निवडणुकीचे. आता आपण बघणार आहोत कशा प्रकारे ही नगर परिषदांची निवडणूक रंगणार आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, Trimbak.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.